बाबा देवा समर्था, तू आज बारापाच पूर्वी पूर्वेकडचो पूर्व संबंध, बाराचो आकार, बाराचो मेळेकरी, राज सत्तेचो अधिकारी, पूर्व सत्तेचो अधिकारी, राज सत्ते पूर्व सत्तेचो देवचार, मांडाचो भूमीचो आणि नीतीचो अधिकारी, असाध्य गोष्ट साध्य करून स्वतःची कीर्ती देश परदेशापर्यंत पोहोचवणारो, तुझ्या हुकमाने चालणारो, बारापाचाचो प्रत्येक शब्द जमेक धरून त्याप्रमाणे कामकाज करणारो. पुढे देवा समर्था, त्याचप्रमाणे त्यांच्या साधा शब्दाक पावणारो, घरचो आकार आकारी ब्राह्मण, वशिक कुळाचार, त्याका ज्या पुण्यवचनाचो कार्यक्रम हातात घेतलेलो असा तो मान्य त्यात सामील रावान. आज समर्था वडाच्या पाटच्या पालव घराण्यात, पाटकर घराण्यातली मुलगी आज करता असत. आज पाटकर घराण्याचा जो कोण कुळाचाराचो अधिकारी आहे त्याचा आणि तुझा कुळाचार या एक गणित होऊन पुढे जोडा सूक्ष्मपणे नांदवून वेलविस्तार वाढवून जसो तू लहान थोराचो सांभाळ केलंस, वंशवेलीचा रक्षण केलं, तसोच सांभाळ करूक राजी रावाचा. बाबा देवा समर्था, तू आज बारापाच पूर्वी पूर्वेकडचो पूर्व संबंध, बाराचो आकार, बाराचो मेळेकरी, मेळेकार रवळनाथ चव्हाटो, जैन आकार विठलादेवी विठलादेवीचो चाळो, चांभार चाळो, चांभार चाळो मारथळ, गांगो होळादेवी, तेलो माको गुंडो भेलो फकरो मारथळ, वशिक कुळाचार वशिक निर्वशी, गांगो होळादेवी असो असान जो कोण तू आज अनासीन तो अंधार म्हणून असत. राज सत्तेचो अधिकारी, पूर्व सत्तेचो अधिकारी, राज सत्ते पूर्व सत्तेचो देवचार, मांडाचो भूमीचो आणि नीतीचो अधिकारी, ज्याने कोणी न्याय नीती धर्म पकडून न्याय निवाडो केलोच अशी तुझी बाराची नीत आणि नीतीचो देवचार, अशी तू एकंदरीत बारापाचाची मर्यादा. आणि तुझो तो सीमेचो चाळो, रखवालीचो अधिकारी चांभार चाळो, सीमेचो शिमजाडो, ज्या चाळ्याने आजपर्यंत खोटा मर्यादिक लावणारो, असाध्य गोष्ट साध्य करून स्वतःची कीर्ती देश परदेशापर्यंत पोहोचवणारो, तुझ्या हुकमाने चालणारो, बारापाचाचो प्रत्येक शब्द जमेक धरून त्याप्रमाणे कामकाज करणारो, सीमेचो चाळो, अशी तू एकंदरीत बारापाचाची मर्यादा, आटपाच बाराचो अधिकारी. तर देवा समर्था, मोहन विठ्ठल चव्हाण आणि परिवार आज तुझ्या चतुर्सीमेत तुझंच नाव घेऊन पोटपाणी भरता असत. पुढे देवा समर्था, आज त्याच्या मुलाचा अभिषेकचा लग्न कार्यानिमित्त या ठिकाणी आज पुण्यवचनाचो कार्यक्रम आरंभलेलो असा. गावराटी गाव मर्यादेप्रमाणे तुझी बारापाचाची गाणोरास काढलेली असा. त्या गाणेरासा आज तू सामील रावाचा. पुढे देवा समर्था, त्याचप्रमाणे त्यांच्या साधा शब्दाक पावणारो, घरचो आकार आकारी ब्राह्मण, वशिक कुळाचार, त्याका त्याचो मान काढलेलो असा, भरला फळ ठेवला असा. त्याचप्रमाणे जो कोण त्यांच्या मूळ भूमिकेचो अधिकारी म्हणून असा, मूळ भूमिकेचो अधिकारी म्हणून तुका श्रीफळ ठेवलेला असा, त्याच्यावर तू राजी रावाचा. पुढे जो कोण बारापाचाचो अधिकारी म्हणून असत, ज्या पुण्यवचनाचो कार्यक्रम हातात घेतलेलो असा तो मान्य त्यात सामील रावान आज निर्विघ्नपणे कार्यक्रम पार पाडून पुढे देवा समर्था, त्या मुलाचो मावळेवासाचो अधिकारी मावळेवास म्हणून असत, तुझो पण या ठिकाणी मान काढलेलो असा, तो मान्य करून घे. या फळा पान फळावरती राजी राव आणि या कार्यक्रमाक राहून सामील राहून आज काही अडीअडचणी असतील तर बाजूक सारून कार्य निर्विघ्नपणे पार पाडून देऊन पुढे देवा समर्थ आज वडाच्या पाटच्या पालव घराण्यात पाटकर घराण्यातली मुलगी आज करता असत. आज पाटकर घराण्याचा जो कोण कुळाचाराचो अधिकारी आहे त्याचा आणि तुझा कुळाचार या एक गणित होऊन पुढे जोडा सूक्ष्मपणे नांदवून वेलविस्तार वाढवून जसो तू लहान थोराचो सांभाळ केलंस, वंशवेलीचा रक्षण केलं, तसोच सांभाळ करूक राजी रावाचा.
बाबा देवा समर्था, त्याचप्रमाणे आज या मुलाचो मावळे वासाचो अधिकारी तुझो मान काढलेलो असा. इथलो ठिकाणातलो जो अधिकारी असा, ठिकाण मंदिर महापुरुष तुझो या ठिकाणी मान काढलेलो असा. त्याचप्रमाणे जो कोण आज सगळ्यांचो मान काढलेलो असा, चूकभूल झाली असल्यास आज चूक पदरात घालून आज तुझी लेकरं असत, आजपर्यंत जसो सांभाळ केलंस तसोच सांभाळ करूचो. आज काही बाकी राहिले असल्यास ती क्षमा याचना करून आज या ठिकाणी कार्याक सामील रावन कार्य निर्विघ्नपणे पार पाडून देऊन बराचा करून यश देवचा महाराज.
जय महाराजा.
तांदूळ घाला, नमस्कार करा. नारळ घ्या तुम्ही. घरच्या देवांच्या समोर ठेवून पाया पडा. तुळशीच्या समोर ठेवून. आई वडील.